मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा रुग्णालयामध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवैध आणि नियमबाह्य बांधकामासंदर्भात माहिती देण्यास राष्ट्रीय आरोग्य मिशनचे अधिकारी निर्लज्जपणे अक्षम्य टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे या बांधकामाबाबतच संशय दिवसेंदिवस वाढत चाललाय. या ठिकाणी करण्यात येत असलेले हे बांधकाम कुणाच्या आदेशावरून सुरू करण्यात आलं आहे, या बांधकामाची कोण देखरेख करतो आहे, याची कोणतीही माहिती मिळण्यास वाव नसल्यानं या कामात प्रचंड अनियमितता होत असल्याचं स्पष्ट होत आहे. सध्या बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालय म्हणजे अजब गजब घटनांचं प्रमुख केंद्र बनलं. एकीकडे बोकाळलेला प्रचंड भ्रष्टाचार, अधिकाऱ्यांमध्ये सुरू असलेली भ्रष्टाचाराची सुंदोपसुंदी, वरिष्ठांचे भ्रष्टाचाराकडे होत असलेले जाणीवपूर्वक दुर्लक्ष आणि प्रचंड अशी अनागोंदी जिल्हा रुग्णालयात ठाई ठाई दिसून येते.
भ्रष्टाचारानं तर या ठिकाणी एवढे प्रचंड थैमान घातलंय की अनेक अधिकारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी केवळ भ्रष्टाचारात डुंबलेले दिसून येतात. भ्रष्टाचारासाठी एक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याच्या कामकाजात हस्तक्षेप करतो. या संदर्भातील माहिती जेव्हा एखादा अधिकारी आपल्या वरिष्ठांना देतो, त्यावर वरिष्ठ जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. वरिष्ठ अधिकारी आणि कनिष्ठ अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार करण्यासाठी प्रोत्साहन देतात. या ठिकाणी एखाद्याला पदभार देण्याचा किंवा एखाद्याचा पदभार काढण्याचा आदेश केवळ तोंडी दिला जातो. कागदावर एखादा अधिकारी एका विशिष्ट विभागात असतो, मात्र तो प्रत्यक्षात भलत्याच ठिकाणी कार्यरत असतो. अवाजवी बिले मंजूर करणं, बेकायदेशीररित्या प्रमाणपत्रांचं वाटप करणं आणि त्यातून प्रचंड माया जमवणं हे या ठिकाणच्या अधिकाऱ्यांचं एकमेव लक्ष बनलंय. यावरून हे स्पष्टपणे दिसून येते की जिल्हा रुग्णालयात प्रचंड अशी अव्यवस्था बोकाळली आहे. जिल्हा रुग्णालयात सध्या नव्या इमारतीचं बांधकाम करण्यात येत आहे. राष्ट्रीय आरोग्य मिशन अंतर्गत हे बांधकाम मंजूर करण्यात आल्याचं समजतंय, परंतु हे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत असून ते बांधकाम करत असताना जिल्हा रुग्णालयात बऱ्याच ठिकाणी अवैधरित्या तोडफोड करण्यात आली आहे. या संदर्भात जेव्हा जिल्हा रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांनी कंत्राटदारांच्या लोकांना विचारणा केली असता ते अधिकाऱ्यांना धड उत्तर देत नसल्याचं दिसून येत आहे. यावरून कंत्राटदार आणि त्यांचे कर्मचारी किती मस्तवाल असतील हे दिसून येत आहे. दुसरीकडे हे बांधकाम जिल्हा रुग्णालयात होत असताना या संदर्भात रुग्णालयाच्या कोणत्याही अधिकाऱ्याला माहिती नाही. जिल्हा शल्यचिकित्सकांना जेव्हा या संदर्भात माहिती विचारली असता त्यांनी कानावर हात ठेवले. हे काम कुणी मंजूर केले, किती रुपयांचं हे काम आहे, किती दिवस चालणार आहे, या इमारतीचं पुढे काय उपयोग होणार याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सकांना पुरेपूर नाही. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजने या संदर्भात माहिती घेण्यासाठी जिल्हा रुग्णालयात बसणारे राष्ट्रीय आरोग्य मिशनच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु कुणाकडेही कशाचंच ठोस उत्तर नाही. राष्ट्रीय आरोग्य मिशनचे अधिकारी देखील या विषयासंदर्भात मूग गिळून गप्प बसलेले आहेत. NHMचे अधिकारी तर गेल्या अनेक दिवसांपासून पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देखील देण्यास तयार नाहीत. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं NHMच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु हे अधिकारी सातत्यानं टाळाटाळ करत आहेत. हा एक प्रकारे माहिती दडवण्याचा प्रकार आहे. एकीकडे राज्य सरकार स्वच्छ आणि पारदर्शी असल्याचं आव्हान तर त्यासाठी मोठी जाहिरातबाजी करतं, दुसरीकडे मात्र अधिकारी साध्या बांधकामाची माहिती देण्यास टाळाटाळ करतात. यावरून आरोग्य विभागात बोकाळलेली अनागोंदी आणि कमालीची गुप्तता बाळगण्याच्या प्रवृत्तीची आपल्याला कल्पना येऊ शकते. अशा प्रकारची गुप्तता तेव्हाच बाळगली जाते जेव्हा यामध्ये कुठेतरी भ्रष्टाचार झालाय. त्यामुळे जिल्हा रुग्णालयात भ्रष्टाचार बोकाळलेला आहे हे स्पष्टपणे समोर आलंय. या भ्रष्टाचारासंदर्भात जिल्हा रुग्णालयाच्या प्रशासनानं NHMच्या अधिकाऱ्यांनी कितीही गुप्तता बाळगली तरीही दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज या भ्रष्टाचाराचा भांडाफोड करीतच राहणार आहे. काहीही झालं तरी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज भ्रष्टाचार निपटून काढण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत राहणार आहे. सार्वजनिक बांधकाम विद्युत विभाग बुलढाणा, शुद्ध पिण्याचं पाणी प्रश्न गुलदस्त्यात. अहो साहेब, पाडलेल्या बांधकामांची संबंधित वरिष्ठ अधिकारी यांना माहिती दिली का? त्यातील शासकीय निर्लिखित न केलेले लाखो रुपयांचे साहित्य कुठे आहे याचा उलगडा पुढील भागात. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात.
काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.